लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आर्ट पेंटर कामगार संघटना महाराष्ट्र nashik यांच्या वतीने शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा. नवीन nashik सावतनगर येथे शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. नवीन nashik आर्ट पेंटर कामगार संघटना यांच्या वतीने गेल्या 5 वर्षापासून शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षीही शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे nashik पश्चिमच्या आमदार माननीय सीमाताई हिरे यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख अनिल भाऊ भडांगे, माजी नगरसेवक मटाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना महाले, RPI Athawale गटाचे महानगर प्रमुख व कपालेश्वर ट्रस्टचे सचिव माननीय प्रशांत जाधव, रिपब्लिकन वार्ता वृत्तवाहिनीचे संपादक अनिल आठवले, सलीम सय्यद या सर्व मान्यवरांनी छत्रपतींना पुष्पहार अर्पण करून वंदन केले. याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष कृष्णाभाऊ शिंदे, उपाध्यक्ष प्रमोद केदारे, सचिव बापू कांबळे, खजिनदार पुरुषोत्तम काळे, सल्लागार मदन प्रजापती, निवृत्ती शिंदे, संतोष पवार, विनोद उईके, काशीनाथ चारस्कर, भावसार painter, Salim painter, Yashwant painter, Dnyaneshwar Lanjewar, painter Bhapkar व इतर मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व छत्रपतींना सर्वांनी पुष्प अर्पण करून वंदन केले.
जय महाराष्ट्र. आर्ट पेंटर कामगार संघटना महाराष्ट्र nashik यांच्या वतीने आज आम्ही सर्व पेंटर बांधव एकत्र येऊन शिव जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. जय महाराष्ट्र.
REPUBLICAN WARTA Maharashtra, bureau report, Nashik.